Shri Swami Samarth. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana बंद, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि सर्व शैक्षणिक बातम्यांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. बघूयात सविस्तर अपडेट. सर्वात मोठी बिग ब्रेकिंग अपडेट, सुप्रीम कोर्टाचा एक मोठा निर्णय झालेला आहे. बघूयात पूर्ण अपडेट. तर ladaki bahin yojana थांबवू सुप्रीम कोर्ट. पुण्यातील एका भूसंपादन प्रकरणात सुनवाई करताना सुप्रीम कोर्टाने आज महाराष्ट्र सरकारला ladaki bahin yojana थांबवण्याचा इशारा दिलेला आहे. सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ladaki bahin yojana 1 जुलैपासून सुरू केलेली आहे. जवळपास 1.5 करोड महिलांनी याची नोंदणी देखील केलेली आहे आणि या सर्व महिलांसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. सुप्रीम कोर्टाने इशारा दिलेला आहे की ladaki bahin yojana आम्ही थांबवू. पुण्यातील एका भूमी अधिग्रहणात अजूनही संबंधित शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. तुमच्याकडे ladaki bahin योजनेसाठी पैसे आहेत पण मोबदला देण्यासाठी पैसे नाहीत. तातडीने संबंधित व्यक्तीला पैसे द्या, नाहीतर लाडकी बहीण व लाडका भाऊ अशा सर्व योजना आम्ही थांबवू, अशा प्रकारे कोर्टाने स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठी बिग ब्रेकिंग म्हणजे कोर्टाने इशारा दिलेला आहे की ladaki bahin yojana आम्ही थांबवू, त्या शेतकऱ्यांना पैसे द्या, अन्यथा ही योजना आम्ही बंद करू. आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती मिळेल. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची धाकधूक वाढलेली आहे. पहिला हप्ता 17 तारखेला येणार आहे, तो भेटणार का नाही याच्यावर आता सस्पेन्स निर्माण झालेला आहे. आपल्याला काय वाटतं, सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. सुप्रीम कोर्टाने कडक भाषेत सांगितलेलं आहे की राज्य सरकारला लवकरात लवकर शेतकऱ्याचे पैसे द्या, अन्यथा आम्ही ही योजना बंद करू, अशा प्रकारे ठणकावून त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा सर्व ताज्या घडामोडींसाठी, लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.